मुंबईसह नागपूरपर्यंत महापालिका निवडणुका आम्ही स्वबळावर लढू, काय होईल ते होईल, एकदा आम्हाला आजमावायचंच आहे. अकरा जानेवारीला ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी ही घोषणा केली आणि ठाकरे आता एकटे लढणार यावर शिक्कामोर्तब झालं. यामुळं उद्धव ठाकरे आता आपली ताकद दाखवून देणार अशा चर्चा व्हायला लागल्या. ठाकरेंचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनीही त्यासाठी कामाला सुरुवात केली. पण त्याचवेळी सोमवारी उद्धव ठाकरेंनी शरद पवारांची भेट घेतली. यावेळी या दोन्ही नेत्यांमध्ये तब्बल दीड तास चर्चा झाली. महापालिका निवडणुकांसाठी महाविकास आघाडीची रणनीती काय असावी याबाबत ठाकरे पवारांमध्ये चर्चा झाल्याचं सांगण्यात आलं. मंगळवारीही महाविकास आघाडीच्या बैठकीला तिन्ही पक्षांच्या नेत्यांनी हजेरी लावली होती. या बैठकीत विरोधी पक्षनेतेपदासाठी चर्चा झाल्याचं महाविकास आघाडीच्या नेत्यांनी सांगितलं. त्यामुळे एकीकडं संजय राऊतांनी स्वबळावर लढण्याची घोषणा केलेली असताना दुसरीकडं उद्धव ठाकरे मात्र महाविकास आघाडीच्या नेत्यांसोबत बैठका करताना दिसतायत. मुख्य म्हणजे संजय राऊतांनी स्वबळाची घोषणा केली असली तरी ठाकरेंनी त्याबाबत सार्वजनिकरित्या कोणतंही विधान केलेलं नाही. त्यामुळं ठाकरे गटाचा स्वबळाचा नारा हवेत विरलाय का अशी चर्चा राजकीय वर्तुळात आहे. ठाकरे एकटे लढण्याऐवजी महाविकास आघाडीसोबतच महापालिका निवडणुका लढतील असं आता बोललं जात आहे. पण ठाकरे खरंच स्वबळाच्या निर्णयावरून माघार घेतील का? ठाकरे गट आपल्या निर्णयावरून युटर्न घेण्याची कोणती कारणं असू शकतात त्याचीच माहिती या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. ठाकरे गट स्वबळाच्या नाऱ्यावरून युटर्न घेईल असं म्हणण्याचं पहिलं कारण म्हणजे मोठ्या प्रमाणात पक्षातून होणारं आउटगोईंग. विधानसभेत आलेल्या अपयशानंतर ठाकरे गटातून मोठ्या प्रमाणावर आउटगोईंग व्हायला सुरुवात झाली होती. ठाकरे महाविकास आघाडीत असल्यामुळं आपल्याला विधानसभेत फटका बसल्याचं ठाकरे गटाच्या नेत्यांचं आणि पदाधिकाऱ्यांचं म्हणणं होतं. त्यामुळं आपल्या कार्यकर्त्यांची मनधरणी करण्यासाठी उद्धव ठाकरेंनी स्वबळाचा नारा दिल्याचं बोललं गेलं. आपल्या कार्यकर्त्यांना संधी मिळावी म्हणून आम्ही हा निर्णय घेत असल्याचं संजय राऊत यांनी म्हटलं होतं. यामुळं आपले कार्यकर्ते पक्ष मजबूत करण्यासाठी कामाला लागतील अशी ठाकरेंना आशा होती. पण एकटं लढण्याचा नारा दिल्यानंतरही अनेक नगरसेवक, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी ठाकरे गटाला रामराम करून भाजप आणि शिंदे गटामध्ये प्रवेश केल्याचं पाहायला मिळालं. यामुळे पक्षाला लागलेली गळती ही उद्धव ठाकरेंची डोकेदुखी ठरल्याचं दिसतंय. अलीकडेच छत्रपती संभाजीनगरमध्ये ठाकरे गटाच्या पस्तीस स्थानिक नेत्यांनी पक्षाचा राजीनामा देत भाजपमध्ये प्रवेश केला. ठाकरे गटाचे जळगावमधले माजी नगरसेवक आणि कार्यकर्तेही ठाकरे गटाला रामराम करून शिंदे गटामध्ये जाणार असल्याची जोरदार चर्चा आहे. आता ठाकरे गटानं स्वबळाचा नारा दिला असला तरी पिंपरीतल्या ठाकरेंच्या कार्यकर्त्यांनी मात्र वेगळीच भूमिका घेतली आहे. पिंपरी चिंचवड महापालिका आघाडीसोबतच लढण्याची विनंती ठाकरेंच्या कार्यकर्त्यांकडून करण्यात आली आहे.
त्यामुळं स्वबळावर निवडणुका लढण्यासाठी लागणारी ग्राउंड लेव्हलची ताकदच ठाकरेंना सोडून जाताना दिसते किंवा त्यांच्या मताशी सहमत नसल्याचं पाहायला मिळतंय. निवडणुका जिंकण्यासाठी कार्यकर्तेच नसतील तर ठाकरे आगामी निवडणुका स्वबळावर जरी लढले तरी त्यांना मोठ्या अपयशाला सामोरं जावं लागू शकतं. त्यामुळंच ठाकरे स्वबळाच्या निर्णयावरून माघार घेऊ शकतात असं म्हटलं जात आहे. ठाकरे स्वबळाचा नारा मागे घेतील असं म्हणण्याचं दुसरं कारण म्हणजे पालकमंत्रीपद देण्यात शिंदेंना मिळालेली स्पेस. एकोणीस जानेवारीला राज्यातील पालकमंत्र्यांची यादी जाहीर झाली. यामध्ये शिंदेंच्या शिवसेनेला नऊ जिल्ह्यांसह पालकमंत्रीपद देण्यात आलं. त्यामुळं त्या त्या जिल्ह्यांमध्ये शिंदेंची पावर वाढणार आणि साहजिकच ज्या जिल्ह्यांमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत ठाकरे गटाला यश मिळण्याची शक्यता होती तिथे ठाकरेंना जास्त प्रयत्न करावे लागणार आहेत हे सर्वश्रुत आहे. मुख्य म्हणजे विधानसभेला मुंबईत ठाकरे गटानं चांगली कामगिरी केली होती. त्यामुळं मुंबई महापालिकेसाठी ठाकरेंचा स्वबळाचा नारा वर्कआउट होऊ शकतो असं सांगितलं जात होतं. पण मुंबई शहरचं पालकमंत्रीपद एकनाथ शिंदे यांच्याकडं तर मुंबई उपनगरचं पालकमंत्रीपद आशिष शेलार यांना देण्यात आलंय. शिंदेंना मुंबई शहरचं पालकमंत्रीपद देण्यात आल्यानं शिंदे मुंबई महापालिकेसाठी जास्त जोर लावू शकतात. आता शिंदेंकडं मुंबई महापालिका लढण्यासाठी महत्त्वाचे चेहरे नसल्याचं सांगितलं जातं. पण शिंदे सत्तेत असल्यामुळं महापालिकेत आपला फायदा करून घेण्यासाठी मुंबईत ठाकरेंकडून शिंदेंकडे मोठ्या प्रमाणावर आउटगोईंग होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यात ठाण्यावर एकनाथ शिंदेंची चांगली पकड असल्यामुळं ठाकरेंना ठाण्यातही स्पेस मिळणं अवघड असल्याचं सांगितलं जातं. भविष्यातला हा धोका ओळखूनच ठिकठिकाणचं मोठं आउटगोईंग रोखण्यासाठी ठाकरे स्वबळाच्या नाऱ्यावरून युटर्न घेण्याची शक्यता वर्तवली जाते. ठाकरे स्वबळाचा नारा मागे घेतील असं म्हणण्याचं तिसरं कारण म्हणजे मुंबई महापालिका हातातून जाण्याची भीती. शिवसेनेची गेली पंचवीस वर्ष मुंबई महापालिकेवर सत्ता आहे. त्यावेळी उद्धव ठाकरेंकडे महापालिका ताब्यात ठेवण्यासाठी राहुल शेवाळे, रवींद्र वायकर, यशवंत जाधव यांच्यासारखे महत्त्वाचे नेते होते. मात्र शिंदेंच्या बंडानंतर ठाकरे गटामध्ये आता मुंबई महापालिका जिंकण्यासाठी कार्यकर्त्यांची फौज असली तरी महत्त्वाचे नेते राहिलं नसल्याचं दिसून येतं. ठाकरेंच्या मुंबईतील नव्याण्णव नगरसेवकांपैकी छत्तीस जणांनी शिंदे गटात प्रवेश केलाय. त्यामुळं मुंबई महानगरपालिका ठाकरे कोणत्या नगरसेवक, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या बळावर लढणार हा मोठा प्रश्न आहे. त्यामुळं मुंबई महानगरपालिका ठाकरेंना स्वबळावर जिंकणं शक्य नसल्याचं म्हटलं जात आहे. मुंबई मनपा जिंकायची असेल तर ठाकरेंना काँग्रेसची मदत महत्त्वाची असल्याच्या चर्चा होतात. काँग्रेसकडं मुस्लिम आणि दलित समाजाची हक्काची व्होट बँक आहे. त्याचा फायदा लोकसभा आणि विधानसभेप्रमाणे महापालिकेतही उद्धव ठाकरेंना होऊ शकतो. त्यामुळंच मुंबई महापालिका निवडणुका जिंकण्यासाठी तरी ठाकरे त्यांचा स्वबळाचा नारा बदलतील असं आता म्हटलं जात आहे. पण समजा उद्धव ठाकरेंनी स्वबळाचा नारा मागे घेतला तर यामुळं त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण होण्याची शक्यताही नाकारता येत नाही. गेल्या काही दिवसांपासून ठाकरेंना मोठा धक्का बसणार असल्याचा दावा सत्ताधाऱ्यांकडून केला जातोय.
ठाकरे गटाचे पाच आमदार आणि तीन खासदार शिंदेंच्या संपर्कात असून पुढच्या तीन महिन्यात ते शिंदेंच्या शिवसेनेत येऊ शकतात, असा दावा शिंदेंचे मंत्री उदय सामंत यांनी अलीकडेच केलाय. त्यामुळं ठाकरेंना आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी महापालिका निवडणुकांमध्ये आपली ताकद सिद्ध करण्याची गरज आहे. त्यासाठी ठाकरेंनी एकटं लढावं असं ठाकरेंच्या कार्यकर्त्यांच्या एका गटाचं मत आहे. त्यामुळं एकीकडं हा गट कामाला लागलेला असतानाच ठाकरेंनी जर आपल्या स्वबळाच्या निर्णयावरून युटर्न घेतला तर त्यामुळं ठाकरेंना त्याचा तोटा होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळंच ठाकरेंसाठी इकडे आड तिकडे विहीर अशी परिस्थिती निर्माण झाली असून ठाकरे आता कोणता निर्णय घेणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आता ठाकरे गटानं समजा स्वबळाचा नारा माघारी घेतला तर त्याचा त्यांच्या मतदारांवर आणि कार्यकर्त्यांवर काय परिणाम होणार? मतदार ठाकरेंचा हा निर्णय स्वीकारणार की त्यांच्याकडं पाठ फिरवणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला काय वाटतं, उद्धव ठाकरे त्यांचा स्वबळाचा नारा मागे घेतील का? ठाकरेंचा फायदा स्वबळात लढण्यात आहे की महाविकास आघाडीसोबत लढण्यात आहे? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.